श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज आपण एका आजींचा सुंदर असा अनुभव ऐकणार आहोत. त्या आजी प्रदीपदादांच्या मठाला जाताना त्यांना काय अनुभव आला आणि घरी आल्यावर त्यांना काय अनुभव आला हे आपण त्यांच्याच मुखातून ऐकून घेऊयात.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा. श्री स्वामी समर्थ. ताई, मी बारामतीवरून बोलत आहे.
हा ताई बोल.
माझं वय आहे ताई आता अडू सदुसष्ट अडुसष्ट वय माझं.
बापरे! स्टॅमिना
मी फक्त देवाचंच करते, मला दुसरं काही काम नाही.
हा हा तरी पण ह्या वयात एका ठिकाणपासून सेवा करणं होत नाही ना हो.
हो, आता सांगितला. हा, मला खूप अनुभव आले अहो. मी एकतर दादांच्या मठात गेले ना पहिल्या वारीला
बर, जाऊन पण आला का तुम्ही प्रदीप दादांच्या?
त्या. हो हो, ऐका ना, नवीनच गेले मी पहिल्यांदा. त्या गाडीचा नंबर म्हणजे ते गाव माहीत नाही, काय माहीत नाही.
बर.
हा अनुभव तर खूप मोठा आहे माझ्या. सुरुवातीला काहींनी केला होता शेअर बघा याला युट्यूबला.
बर. बर, सांगा ताई.
तर बारामतीवरून मला जावं लागलं ना.
बर.
बारामतीत गाडी नव्हती, नाशिक गाडी म्हणजे नाशिकला जाणारी गाडी मिळतच नाहीत आम्हाला. दोनच गाड्या येतात, जातात सकाळी एक साडेनऊला आणि एक अकराला जाते.
बर.
तर त्या गाड्या चौकशी पत्रकात गेले मी ना आठला, तर ते काय म्हटले नऊची गाडी नाही आता तुम्हाला, फार अकराला गाडी.
बर. बापरे!
म्हणलं अरे बापरे, काय करायचं आता इतक्या वेळ. आणि बरं माझ्याजवळ सामान भरपूर होतं ना, आणि मी एकटीच होते.
हा. बर.
घरातून मला मुलगा जाऊन देत नव्हता म्हणून मी एकटीच गेले होते.
बर.
मला म्हणलं जाऊ नको जाऊ नको म्हणून मी तरी चालू गेलेत आपली.
बर.
आता गेल्यावर गाडी येते म्हणले, चौ गाडी नाही तुम्हाला अकरा वाजता आहे. मी फिरले फिरले म्हणलं स्वामी आता काय करताल तर करू आता.
हा.
तर साडेनऊला गाडी आली बघा.
बर.
गाडी आली साडेनऊला, तर गाडीत बसले आणि संगमनेरच्या त्या मठामध्ये दादांच्या मठात गेली.
हा. बर.
म्हणजे आता उतारताना माझ्या बॅगेतले पैसे पडले ताई.
बापरे!
हो, पडले म्हणजे बॅगेला चिकटून पार पडायच्या कोपऱ्यावर आले बघा.
बर.
आणि मी ती बॅग उचलायला लागले तर ती कोपऱ्यावर पैसे मला दिसले बघा ना. एका साईडला पैसे आणि एक साईड मी भरलेली.
हा.
आणि माझं कसं लक्ष गेलं, स्वामींनी मला ते सावरलं लय लवकर.
हो ना.
आणि हा तिथं दोन बाया बघत होता तरी त्या म्हटल्या नाही मला की काय तुमचे पैसे पडले काय, पडायला लागल्यात काय नाही.
हा.
आम्ही म्हटलं हो तुम्ही म्हणताय का तरी पैसे पडले का काय पडायला लागल्यात.
बर. हा. हा.
मी ते पैसे घेतले आणि उतरायला. आता ते पळस खेडं खूप खेड यावं, आणि पळस खेड्याला उतरायचं तर गाडीतनं ते मला पुढं, मी पुढंच बसले होते, मला शुकशुकाट दिसला एकदम.
बर. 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 हा. बर.
तर एकदम शुकशुकाट दिसल्यावर माझा जीव इतका गडबडला ना, म्हणलं आता संध्याकाळ पाच सहा वाजले, आता काय करायचं आपण एकट्या बाईने इथं.
हां. हां.
मीच एकटी उतरणार होते आणि एक माणूस चालला तेवढ्यात.
बरं.
तर त्या माणसाला म्हणलं, ओ काका इथं मठात जायला गाडी आहे का हो? तो म्हणे नाही काय, आता तुम्हाला काहीच साधन नाही.
हां. बरं.
म्हणलं आता कसं काय करायचं.
हां.
आणि मग जवळपास हे पण नाही, घरं बिरं काही दिसले नाही अहो. मी इतकी भांबावून गेले बापरे.
बापरे! हां.
आणि मग तो म्हणला नाही अहो रिक्षा वगैरे काही नाही, आता ह्या वेळेला नसतात दादांचा मठ, मठाचे प्रश्न उत्तर असले ना त्याच्या त्या दिवशी असतात म्हणे.
हां.
पण मी गेले गुरुवारी गेले आणि शुक्रवारी प्रश्न उत्तरांचा वार होता त्यांचा.
बरं. बरं. बरं.
मग तेवढ्यात एक रिक्षा आली ताई.
बरं.
रिक्षा आल्या मग मी त्या रिक्षेत बसले आणि ठरवलं आणि रिक्षेत गेले.
हां.
तिथं ब गेले आपले तिथं सगळं करून बघितलं, राहिले दोन दिवस. आता तिसऱ्या दिवशी हा मठात राहिलो.
ओ बापरे! हो का? तिथं राहायची व्यवस्था आहे का?
हो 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 सगळं आहे मठात.
बरं. हां.
तुम्हाला माहित नाही का प्रदीप दादांचा मठ?
आहे माहिती, पण तिथं राहायची वगैरे व्यवस्था कशी आहे हे माहिती नाहीये मला.
आहे आहे, खूप सगळ्यांची व्यवस्था आहे, जेवण बिवण सगळं मिळतं, जेवण वगैरे सगळं मिळतं, नाश्ता पाणी.
म्हणजे मोफत आहे का? सगळं मोफत असतं का काही शुल्क आकारलं जातं तिथे?
आ
मोफत आहे का पैसे द्यावे लागतात?
मोफत मोफत सगळं मोफत आहे.
बापरे! हो का?
हो हो. आपण तसं आपण मोफत कसं घ्यायचं ना, आपण दान दानपेटीत टाकावं लागतं.
हो, हो ना. काहीतरी टाकतो. हो ना. हां, हां. बरं.
अन्न अन्नदान पण करतात ना लोक. मग मी राहिले राहिले का तीन दिवस राहिले.
बरं, बरं. बरं.
तिसऱ्या दिवशी निघाले तर दादा मला म्हटले जाऊ नका ताई, आज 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 महाआरती घ्यायची म्हणे आपल्याला.
बरं.
शनिवारी महाआरती होती, मग महाआरती घेतली.
बरं.
रविवारी सकाळी लवकर निघाले.
हां.
नाशिक गाडी पण निघून गेली माझी. मला गाड्याच नाही आता नाशिकवरनं यायला बारामतीला.
हां. बरं.
मग आता करायचं काय?
हां.
मग चौकशी पत्रकार चौकशी केली तर म्हणलं बारामतीला जाणाऱ्या गाड्या आहे का?
हां.
तर म्हणे नाही.
बरं.
मग म्हणे आता मग काय करायचं आता संगमनेरला काय करणार मी येऊन?
हां.
माझं नाही कोणी ओळखीचं पाळखीचं. आणि मग तेवढ्यात माझ्या लक्षात आलं की निरांब निरांबवर निरेवरनं गाड्या जाणाऱ्या आहेत का?
हां. बरं.
तर हो, निरेवरनं आहे तुम्हाला सव्वा दहाला गाडी, आता पंधरा मिनिटातच गाडी म्हणे.
बरं. हां.
मग पंधरा मिनिटात गाडी म्हटल्यावर मग मी आपली बॅग घेऊन येत नाही तर तोच गाडी आली.
बापरे!
त्या त्या गाडीत मी बसले आणि माझ्या घरी सुखरूप पोचले.
बरं.
पण दादांनी सांगितलं तुम्ही सुखरूप जाताल म्हणून, मग मी आपली सुखरूप आपल्या घरी आले.
त्यांचं वाक्य सत्य ठरलं ना?
हो.
हा, किती छान अनुभव आला तुम्हाला. तिथं मठात गेल्यावर काही अनुभव वगैरे आलेत का?
आ?
मठामध्ये गेल्यावर तुम्हाला असं काही वेगळा अनुभव वगैरे काय आला का? कारण म्हणतात ना की मठामध्ये गेल्यावर आम्हाला अनुभव आला वगैरे असं बोलतात ना बरेच जण.
नाही नाही नाही, मला नाही काय तिथं अनुभव आला.
बर.
तिथं नाही काय अनुभव आला. आपल्या घरी आल्यावर मग मी सेवा चालू केली.
हा हा.
से सेवे सेवेअभावी मग आपलं थोडे थोडे येत गेले आपले साधे.
बर बर.
हे हे काय एवढे मोठे अनुभव नाही.
हा, नाही तरी.
हा, आणि एक अनुभव असा आहे काही, आता दत्त जयंती झाली ना,
हा. बर.
त्या दिवशी मी पारायण केलं होतं गुरुचरित्राचं.
बर.
पारायण चालू होतं माझं.
बर.
दत्त जयंती कोणवारी सव्वीस तारखेला दत्त जयंती होती बघा.
बर.
आणि त्या दिवशी सगळं सगळं हे केलं आणि पूजा तशीच ठेवली. आणि म्हणलं आता मंगळवार आहे आपला कुंकुमार्चन करावा म्हणलं.
बर. बर.
कुंकुमार्चन केलं, पूजा बिजा तशीच ठेवली आणि सगळं झालं.
बर.
लहान नातू आहे माझा बघा,
बर.
आणि पोच स्वामींचा फोटो, मूर्ती पुढं फोटो माग, दत्त आणि स्वामी यांचा फोटो भिंतीला टेकून लावलेला.
बर. बर.
स्वामींची गादी, स्वामी बसवले गादीवर त्याला खेटूनच, आणि त्याच्या सम समोरच हे कळस मांडलेला होता.
बर. बर.
आणि डाव्या हाताला समई होती मोठी, आणि त्याच्या पुढं पोथी होती बघा, हे गुरुचरित्राचं पारायण पुस्तक होतं मोठं.
बर. बर.
आणि असा तर इतका मोठा आहे ना, मला तर आता सांगताना कसं तरीच वाटतं अहो, म्हणजे एकदम भडभडून येतं.
बर. हां, हां.
आणि मी आपले सगळं उरकलं. आता दुसऱ्या दिवशी बुधवारी पूजा बिजा केली, तसंच ठेवलं मी, मी उचललंच नाही, म्हणलं आजच्या दिवस ठेवावा.
बर. बर.
आणि कुंकुमार्चन यंत्रावर केलेलं, त्याला प्लॅस्टिकचा हे बसवलेला काय आज चौरंग होता, त्याच्यावर बसव ठेवलं होतं हे श्रीयंत्र.
बर. बर.
आता श्रीयंत्र त्याच्यावर ठेवल्यावर आला मुलगा आणि मुलाने काडी टाकली बघा.
बर.
तर ती स्वतः ना तर त्या कुंकुमार्चन पत्न कड कडने अगदी मुंगी पण नाही जाणार इतकं पण अंतर नव्हतं त्या गादीला स्वामींच्या, आणि पोथीला पण इकडं तेवढं पण अंतर नव्हतं. इतके काटेकोरपणाने आपण रेग ओढतो ना ते तरी अंतर जास्त आहे, पण ते काही ते अंतर इतकं कमी होतं.
हां.
पोथीला माझ्या डंक लागला नाही आणि स्वामींना सुद्धा डंक लागला नाही. आणि कुंकावर जा हे आलं काय कुंकावर संपूर्ण काजळी बसली, कुंकू अगदी लाल बुंद कुंकू निघालं ताई.
बापरे! बर.
आणि चौरंगाला पण काय झालं नाही बघा, प्लॅस्टिकचे पाय त्याचे काही झालं ना.
बर.
हा अनुभव खूप मोठा आहे.
हो ना, हो ना. छान.
अहो विशेष आहे ना, मला माझा मुलगा म्हणला काय केलंय तू हे असं, बघ काय केलंय म्हणे पोथीला पोरांनी.
हां. हां.
अरे बापरे, म्हटलं आता पोथी जर झालं तर काहीच उपयोग नाही म्हणलं, माझ्या जीवनाचा सारं संपला म्हटलं आता.
हां, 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 हां.
आले म्हणलं काय नाही म्हणलं, स्वामींना काय झालं का काय आणि पोथीला काय झालं का काय, इतका जीव माझा गडबडला होता.
बर.
मी काही म्हणजे असं माझ्या टेन्शनमध्येच मी आले आणि बघितलं ती पोथी उचलली, पोथीला पण काही झालं नाही आणि स्वामींच्या गादीला पण काय झालं नाही, कशालाच काय नाही झालं.
बर. हां, हां. बर. हां.
संरक्षण सगळं मग मी झटकून बिटकून घेतलं, ती काजळी भरपूर, त्याने पेपरचा कागद टाकला होता बघा पेटून.
बर. हां, हां.
हो, आणि ते संपूर्ण पीस अर्धा पीसच पेटत गेला संपूर्ण.
बापरे! किती मोठा अनुभव ते.
हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो सहाशे एकोणपन्नास झिरो सहा ह्या नंबरवर कॉल करू शकता.